महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप निश्चित, देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवरील घडामोडींवर भाष्य करताना मोठा दावा केला आहे. त्यांच्या या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप तर घडून येणार नाही ना, आता अशी चर्चा रंगू लागली आहे. ठाकरे गटाकडून आज loksabha निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत 17 जागांचे उमेदवार जाहीर करण्यात आले, पण यापैकी सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागांवर जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांवर काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. या दोन्ही जागांवर काँग्रेसचा दावा होता. विशेष म्हणजे सांगलीच्या जागेसाठी खासदार आमदार विश्वजीत कदम हे दिल्लीत पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी गेले आहेत. सांगली loksabha मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसकडेच राहावी अशी विनंती विश्वजीत कदम यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. ठाकरे गटाकडून सांगली loksabha मतदारसंघासाठी डबल महाराष्ट्र केसरी विजेते चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर उत्तर पश्चिम मुंबई loksabha मतदारसंघासाठी अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. या जागेवरून काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी आक्षेप घेत ते आक्रमक झाले आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर केले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीसोबत न जाता एकला चलोरेचा नारा दिला आहे. या घडामोडी पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केला आहे. महाविकास आघाडीतून अनेक लोक बाहेर पडतील असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. अनेक लोक महाविकास आघाडीतून बाहेर पडतील, फडणवीसांची भविष्यवाणी. महाविकास आघाडीमध्ये कुणाचा पायपोच कुणाच्या पायात नाही, सगळे एकमेकांच्या सीटवर उमेदवार घोषित करत आहेत अशी परिस्थिती आहे. अनेक लोक महाविकास आघाडीतून बाहेर पडतील. वंचित आणि महाविकास आघाडीत काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काहीही बोलायचं नाही, अशी खोचक टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना यावेळी केली आहे. फडणवीसांचा ठाकरेंना टोला. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या घडामोडींवरून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. असं आहे की सन्माननीय उद्धव ठाकरेचा अनुभव खूप वर्ष घेतलेला आहे, आम्हाला याची सवय आहे. काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही सवय करून घ्यावी लागेल, कारण ते असंच वागतात, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावर लगावला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप येतील असा निश्चित आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर असा हा मोठा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर केला आहे. तर बघूया या संदर्भात नवीन काही माहिती येते का. या संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.